बारा कोटी सिमेंट बॅग, सात लाख मेट्रिक टन स्टील, एकसष्ट हजार कोटी समृद्धी महामार्गाचा एकूण खर्च अजितदादांनी सांगितला. देशातील सर्वात लांब महामार्ग आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या समृद्धी महामार्गाचा चौथा आणि शेवटचा टप्पा आज पूर्ण झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पहिल्या टप्प्याचं लोकार्पण झाल्यानंतर आज अडीच वर्षांनी या महामार्गातील शेवटच्या टप्प्यात शहात्तर किलोमीटर इगतपुरी ते आमणे या रस्त्याचे लोकार्पण झाले. तब्बल एकसष्ट हजार कोटी रुपयांचा खर्च करून सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग प्रवाशांच्या सेवेत सुरू झाला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र म समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याच्या म्हणजे इगतपुरी ते आमणे शहात्तर किलोमीटर दरम्यानच्या लोकार्पणाचा सोहळा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पार पडला. आणि यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी समृद्धी महामार्गाची उपयुक्तता आणि त्यासाठी लागलेला खर्च, स्टील आणि सिमेंटची देखील माहिती दिली. समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्यातील लो रस्त्याचे लोकार्पण झाल्याने प्रवाशांच्या प्रवासाचा वेळ वाचेल, इंधन बचत होईल, प्रवास वेगवान होईल, त्यासोबतच औद्योगिकरणास चालना मिळेल, रोजगार निर्मिती होईल असा विश्वास अजित पवारांनी व्यक्त केला. आणि पुढे बोलताना ajitpawar म्हणाले की पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा प्रकल्प सुरू होत असताना अनेकांनी विरोध केला होता. छत्रपती संभाजीनगरला हॉलमध्ये मीटिंगमध्ये आम्हाला विरोध करायला सांगितला होता, पण नंतर ज्यावेळी भूसंपादनाचा दर जाहीर केला तेव्हा त्यांनी ज्यांनी विरोध करायला लावला त्यांनी जाऊन पैसे घेतले, असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे.
आज आठ हजार आठशे हेक्टर जमीन एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आहे त्याकरता घेतलेली आहे. पाचशे सेहेचाळीस एकर फॉरेस्टची जमीन, जवळपास ब्रिजेस, मला अनिल गायकवाड सांगत होते की दादा एक हजार नऊशे तीन लहान मोठे ब्रिजेस ह्याच्यामध्ये आपण केलेले आहेत. आणि डिसेंबर बावीस मध्ये सुरुवात केली त्यावेळेस सगळा नव्हता, तेव्हा दोन लाख वाहनं इथनं जात होती. आता मे पंचवीस मध्ये दहा लाख वाहनं त्या ठिकाणी जायला लागलेली आहेत. ही संख्या अशीच वाढत राहणार आहे. शेवटी लोकांची सोय झाली पाहिजे. त्यामध्ये अजून थोड्याशा काही गोष्टी करायच्यात, विशेषतः स्वच्छतागृह आणि इतर काही वेगवेगळ्या ठिकाणी जर कुणाला थांबायचं म्हटलं तर काही नाश्ता वगैरे करायचं म्हटलं तर त्याही गोष्टीच्या बद्दलचा निर्णय घेतले गेलेले आहेत, त्याचे टेंडर काढले गेलेले आहेत. लवकर त्याच बद्दलचे जे लोकांच्या मनामध्ये थोडीशी समस्या आहे ती पण दूर करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. सातशे एक किलोमीटर लांबीचा आणि जगातला देशातला सर्वाधिक रुंदीचा. आणि मगाशी जे सांगितलं, आम्ही येताना विमानात आणि आपल्या हेलिकॉप्टरमध्ये बोलत होतो, लवकरच पुणे मुंबईचा जो त्या बाबतीतला आपण रस्त्याचं काम करतोय तिथं जगातल्या पहिल्या पाच मध्ये सर्वात रुंदीचा अशा प्रकारचा तो ब्रिज होणार आहे आणि तो टनेल होणार आहे. ही पण गोष्ट आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं अभिमानाची अशा प्रकारची आहे. याच्यातून खूप काही साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं सगळ्याच गोष्टी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या आहेत. पाच हजार पाचशे पंचावन्न हजार पाचशे कोटीची किंमत होती, परंतु ती आज शेवटपर्यंत एकसष्ट हजारावर त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि एकसष्ट हजार रुपये खर्च करून दहा डायरेक्ट आणि चौदा इनडायरेक्ट जिल्ह्यांना जोडणारा हा आपला समृद्धी महामार्ग. तुम्हाला आश्चर्य वाटेल किती सिमेंटच्या पोती यायला लागली असतील. बारा कोटी सिमेंटच्या बॅग्स या सगळ्या महामार्गाला आणि ब्रिजेसला लागलेल्या आहेत. सात लाख मेट्रिक टन स्टील आणि तेरा कोटी घनमीटर भराव इथं केलेला आहे. आठ कोटी घनमीटर खोदकाम केलेलं आहे आणि त्या खोदकामामध्ये आठ कोटी घनमीटर निघालेला जो माल आहे त्याच्यातला सहा कोटीचा माल वापरला गेलाय, म्हणजे त्याचा क्रश केली किंवा दगड त्याच्यातला वापरला गेला. अशा पद्धतीनं जास्तीत जास्त त्याच्यातून निघणारं कसं आपल्याला वापरता येईल याबद्दलचा सगळा दृष्टिकोन आमच्या रस्ते विकास महामंडळाच्या सगळ्या टीमनी आणि आमच्या पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटनी त्या बाबतीमध्ये ठेवलेला आहे. असं फार मोठं काम आज या राज्याच्या करता झालेलं आहे आणि त्याचा खूप मोठं समाधान आम्हाला सगळ्यांना आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.